नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या डी मराठी चॅनलवर. आज आपण एका अशा पवित्र आणि रहस्यमयी ठिकाणाबद्दल बोलणार आहोत, जिथे श्रद्धा आणि भक्ती यांचा संगम आहे. होय, आपण बोलत आहोत साठे माहूरच्या श्री रेणुका माता मंदिराबद्दल. हे मंदिर महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे आणि याचं आध्यात्मिक महत्त्व खूप मोठं आहे. या मंदिराशी संबंधित अनेक पौराणिक कथा आणि रहस्ये आहे, जी आज आपण उलगडणार आहोत. तर चला सुरू करूया हा प्रवास. माहूरगड नांदेड जिल्ह्यातील एक पवित्र तीर्थक्षेत्र सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेलं आहे. mahur शहरापासून सुमारे 2.5 किलोमीटर अंतरावर नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या डोंगरावर हे मंदिर आहे. रेणुका माता मंदिर हे 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे आणि श्री परशुरामाची माता म्हणून रेणुका मातेला ओळखलं जातं. या मंदिराचा इतिहास सुमारे 800 ते 900 वर्षांपूर्वीचा आहे. असं म्हणतात की देवगिरीच्या यादव राजाने हे मंदिर बांधलं. दरवर्षी दसऱ्याला इथे मोठा मेळा भरतो, जिथे लाखो भाविक माता रेणुकेच्या दर्शनासाठी येतात. माहूरला फक्त रेणुका मातेचं मंदिरच नाही, तर श्री दत्तात्रेय आणि अनुसया मातेची मंदिरही आहे, ज्यामुळे हे क्षेत्र आणखी पवित्र आहे. रहस्य 1. पौराणिक कथा, रेणुका मातेची कहाणी. रेणुका मातेशी संबंधित अनेक पौराणिक कथा आहेत. त्यापैकी सर्वात प्रसिद्ध कथा परशुरामाशी जोडली गेलेली आहे. एका कथेनुसार माता पार्वतीने कुब्ज देशाच्या राजाच्या कन्येच्या रूपात जन्म घेतला आणि तिचं नाव रेणुका ठेवण्यात आलं. तिचं लग्न शंकराचा अवतार मानल्या जाणाऱ्या जमदग्नी ऋषींशी झालं. जमदग्नींकडे एक कामधेनू गाय होती, जी सर्व मनोकामना पूर्ण करायची. या गायीवर सहस्त्रार्जुन राजाचा डोळा होता. त्याने जमदग्नींकडे ती मागितली, पण नकार मिळाला. संतापलेल्या सहस्त्रार्जुनाने आश्रमावर हल्ला केला, जमदग्नींना मारलं आणि कामधेनू पळवून नेली. जेव्हा परशुराम आश्रमात परतला, तेव्हा त्याला हा सगळा प्रकार कळला. त्याने क्षत्रियांचा नाश करण्याची शपथ घेतली. पित्याच्या अंत्यसंस्कारासाठी त्याला कोरी भूमी हवी होती. त्याने कावडीच्या एका पारड्यात जमदग्नींचं पार्थिव आणि दुसऱ्या पारड्यात रेणुका मातेला बसवून माहूरगडावर येऊन पोहोचला. तिथे श्री दत्तात्रेयांनी त्याला कोरी भूमी दाखवली आणि अंत्यसंस्कार पूर्ण झाले. पण यावेळी रेणुका माता सती गेली.
परशुराम आपल्या मातेच्या वियोगाने खूप दुखी झाला. तेव्हा आकाशवाणी झाली, तुझी आई जमिनीतून वर येईल, पण तू मागे वळून पाहू नकोस. परशुरामाची उत्सुकता वाढली आणि त्याने मागे वळून पाहिलं. त्यावेळी रेणुका मातेचं फक्त मुख जमिनीतून वर आलं होतं. म्हणूनच माहूरच्या मंदिरात रेणुका मातेच्या तांदळा स्वरूपातील मुखाची पूजा केली जाते. ही कथा मंदिराच्या रहस्यमयी स्वरूपाला आणखी गूढ बनवते. रहस्य 2. रेणुका मातेचं तांदळा स्वरूप एक रहस्य. माहूरच्या रेणुका माता मंदिराचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे येथे मातेच्या मूर्तीऐवजी तांदळा स्वरूपातील मुखाची पूजा होते. ही परंपरा कशी सुरू झाली? यामागे वरील कथा आहे, पण याशिवाय आणखी एक रहस्य आहे. असं म्हणतात की मातेचं मुख जमिनीतून वर येत असताना परशुरामाने मागे वळून पाहिल्यामुळे ती प्रक्रिया थांबली. यामुळे मातेचं तांदळा स्वरूप माहूरला स्थापित झालं. या तांदळाला स्पर्श केल्यावर भक्तांना एक वेगळीच ऊर्जा आणि शांती मिळते, असा अनुभव अनेकांनी सांगितला आहे. रहस्य 3. मंदिराशी संबंधित मान्यता आणि चमत्कार. माहूरच्या रेणुका माता मंदिराशी अनेक मान्यता जोडल्या गेल्या आहेत. असं म्हणतात की जो कोणी सच्च्या मनाने मातेच्या दर्शनाला येतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. विशेषतः अविवाहित तरुण पैदल चालत मातेच्या दर्शनाला येतात, कारण असा विश्वास आहे की यामुळे त्यांचं लग्न लवकर जमते. मन्नत पूर्ण झाल्यावर भक्त मातेला चुनरी आणि नारियल अर्पण करतात. याशिवाय मंदिरात अनेक चमत्कारांच्या कथा ऐकायला मिळतात. काही भक्त सांगतात की मातेच्या दर्शनानंतर त्यांच्या आयुष्यातील मोठ्या समस्या सुटल्या. मंदिरातील पुजारी जय शुक्ला यांनी सांगितलं की त्यांची 7वी पिढी इथे मातेची सेवा करत आहे आणि मंदिर सुमारे 1000 वर्ष जुने आहे. रहस्य 4. माहूरगडावरील इतर मंदिरं आणि महत्त्व. माहूरगडावर रेणुका मातेचं मंदिर तर आहे, पण याशिवाय श्री दत्तात्रेयांचं जन्मस्थान आणि अनुसया मातेचं मंदिरही आहे. असं म्हणतात की श्री दत्तात्रेयांचा जन्म माहूरगडावरच झाला. यामुळे mahur हे त्रिदेवांचं पवित्र क्षेत्र मानलं जातं. येथील मातृतीर्थ आणि सर्वतीर्थ कुंडही खूप महत्त्वाची आहे. परशुरामाने बाण मारून ही तीर्थ निर्माण केली असा विश्वास आहे. रहस्य 5. मंदिरातील उत्सव आणि मेळे. माहूरच्या रेणुका माता मंदिरात दरवर्षी दसऱ्याला मोठा मेळा भरतो. या मेळ्यात लाखो भाविक सहभागी होतात.
नवरात्रीतही इथे विशेष पूजा आणि आरती होतात. सकाळी 5 वाजता काकड आरतीपासून मंदिरात भक्तांची गर्दी जमते. याशिवाय मंदिरात अखंड ज्योत प्रज्वलित असते, जी गेल्या अनेक वर्षांपासून तशीच आहे. मित्रांनो, माहूरच्या रेणुका माता मंदिराचं हे रहस्यमयी आणि पवित्र विश्व तुम्हाला कसं वाटलं? तुम्ही कधी माहूरला गेला आहात का? तुमचा अनुभव आणि कथा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर डी मराठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवे व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. माहूरची रेणुका माता आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो आणि आपल्या आयुष्यात शांती आणि समृद्धी आणो. जय माता रेणुका. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया एका नव्या कहाणीसोबत.